ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से बंदा डरता है तो परवरदिगार से जानी, परवरदिगार से जानी. माझा पुढल्या महिन्यात जानी बड्डे जानी. जानी, माझ्या बड्डेला मी नायकीनी आणणार आहे जानी, नायकीनी आणणार आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी राजकुमारचा आवाज काढणार आहे. तर राजकुमारचा आवाज काढून मी तुम्हाला हसवणार आहे. तर बघा, राजकुमार त्याचा बड्डे आलेला असतोय. तर बघा, बड्डेला राजकुमारला नायकीने आणायच्यात. तर नायकिनीचा राजकुमारला लय नाद असतोय. तर बघा, राजकुमार कशी कशी तयारी करणार आहे ती मग बघा.
जानी, मला पहिल्यापासून नायकिनींचा लय नाद आहे जानी. तुला तर माहितीच आहे, कुठं आपल्या गावात एखाद्याचं लग्न असल्यावर जानी मी सगळ्याच्या पुढं असतो जानी. मला कळलं ना जानी, वरातीत नायकिनी जानी तर मी एकटा जातो जानी, चलत जातो. पण जानी नादच मी पुरा करीत असतोय जानी. माझा नाद करायचा नाही जानी. इतका मला नायकिनीचा नाद आहे जानी. तुला पण नाद आहे जानी, पण तुझ्या जास्त मला लई नायकिनीचा नाद आहे जानी. जीवनात नायकिनीचा नाद जीवनात पाहिजे जानी. नायकिनीशिवाय मजा नाही जानी. जानी, मला एकदा असंच कळलं होतं जानी, शिंदे वस्तीव कुणाची तरी वरात आहे जानी. तर मी जानी मस मधल्या रस्त्यानी बिगर चपलीचा तसाच गेलो होतो जानी. आणि मधल्या रस्त्यानी अंधारा कोंधारात जानी एकटाच गेलो होतो जानी. आणि त्या रस्त्यानी रातच्याला जानी नऊ वाजता गेलो होतो जानी. आणि त्या रस्त्यानी जानी भूताखेताचं लय भ्याव असतंय जानी. पण तरी सुद्धा जानी मला घालायला चप्पल नव्हती जानी. मला चप्पलच घावना जानी. पण तरी मी बिगर चपलीचा नायकिनी बघायला गेलो होतो जानी. म्हणजे एवढा मला नायकिनी बघायचा आणि नायकिनींचा जानी एवढा नाद आहे जानी.
जाडी, सगळ्याला नाद पाहिजे जाडी, नायकिनीचा सगळ्याला नाद पाहिजे जाडी. जाडी जाडी, मी गेलो होतो ना शिंदे वस्तीव जाडी, तर तिथल्या जाडी नायकिनी एकच नंबर होत्या जाडी. माझ्याकडे निसत्या तिरक्या नजरेनी जाडी नायकिनी बघत होत्या जाडी. मला वाटतंय जाडी, मी आधीच दिसायला पण जरा याडा वाकडाय जाडी, पण माझ्या डोक्यात असं आलं जाडी की ही नायकीन कस काय बघती माझ्याकडे जाडी. पण मला परत वाटलं जाडी, या नायकिनीला मी आवडत असन जाडी, कारण जाडी ती नायकीन माझ्याकडे लय बघत होती जाडी. तिने माझ्याकडे बघितल्यावर जाडी मला लय भारी वाटायचं जाडी. आणि माणसं कोणचं पण त्या नायकिनीनी माझ्याकडे बघितल्यावर माणसं कोणचं पण लगेच माझ्याकडे बघायची जाडी. त्यांना वाटायचं ही येडं वाकडंच आहे दिसायला, ह्याचं डुकरावणी तोंड आहे जाडी, माकडासारखं दिसतंय जाडी, आणि ह्याच्याकडं नायकीन कस काय बघती जाडी. त्यांना सुद्धा जाडी आश्चर्य वाटलं असेल जाडी. पण काय पण म्हण जाडी, ती नायकीन माझ्याकडे लय बघत होती जाडी, लयच बघत होती जाडी. जाडी इतका आपण डेंजरस जाडी. जाडी माझा जाडी नाद करायचा नाही जाडी. तुला वाटत असन जाडी आईला ही काळ जाऊनच आहे, पण जाडी माझा अजिबात नाद करायचा नाही जाडी. जाडी बरं जाऊ दे जाडी, पण मी काय म्हणतोय, माझ्या बड्डेला जाडी मी नायकिनीच आणणार आहे जाडी. आणि मला जाडी ज्या शिंदेवर शिंदे वस्तीवरच्या जाडी जी नायकीन आवडली होती जाडी, तिला तर मी फिक्सच आणणार आहे जाडी. होईन तिथं होईन जाडी, जाऊ दे पैसा पाणी, पण जाडी मी नादच पुरा करणार आहे जाडी. जाऊ दे पैसं जाडी, पैसा आज आहे उद्या नाही जाडी. मजा बिजा करून घ्यायची जाडी, पण जाडी मी माझ्या बड्डेला नायकिनीच आणणार आहे जाडी.
अ, जाडी, अ, मी माझ्या बड्डेला जाडी, मला वाटतंय जाडी, अ, चार पाच का व्हायना नायकीनी आणावा जाडी. जाडी, मला पोरं पण म्हणत होती जाडी, राजकुमार तात्या जाडी, तुमचा बड्डे जवळ येतोय, नायकिनी बैकिनी आणि आणा जाडी, असं मला अ, पोरं म्हणत होती जाडी. त्यामुळं मला पण वाटतंय जाडी, नायकिनी अ, चार पाच नायकिनी आणाव जाडी. कारण जाडी, बड्डे वर्षातून एकदाच आहे जाडी. पैसे गेलं म्हणून अ, काय होत नाही जाडी. आज पैसे जात्या जाडी, पण उद्या जाडी अ, परत पैसे येत्या जाडी. पण जाडी, मजा घ्यायची जाडी. पैसे तर काही अ, जात असत्या जाडी. पैशाचं कवर अ, धरून बसायचंय जाडी. मजा हजा करायची जाडी. जाडी, तू आपण यायचं सगळं जाडी, आपण दोघं जायचं आणि नायकिनी अ, बुक करायच्या जाडी. अ, कळलं का जाडी? अ, जाडी, असाच मी जाडी अ, कुणाच्या तरी अ, वरातीत गेलो होतो जाडी. अ, मला कोणीतरी अ, वरातीत नेलं होतं जाडी. तर मी जाडी अ, तिथं गेलो जाडी. अ, तिथं पण जाडी अ, नायकिनीच होत्या जाडी. एक जाडी हिरव्या साडीत अ, एक नायकीन होती जाडी. अ, लय भारी नाचायची जाडी. कमरावर हात देऊन अ, लय भारी नाचत होती जाडी. अ, जाडी, मला ती नायकीन अ, लईच आवडली जाडी. आणि मी जाडी हजार रुपये नेलं होतं जाडी म्या अ, नायकिनीव उडवायला जाडी. हजार रुपये नेलं होतं जाडी. पण जाडी, ती नायकीन अ, लईच भारी दिसायला होती. अ, कतई जहर दिसायला होती जाडी. जाडी, ती पण माझ्याकडे जाडी अ, लईच बघत होती जाडी. आणि मी पण जाडी असं पैसे घेऊन अ, तिला दाखवायचो जाडी. मग काय जाडी, ती लगेच माझ्याकडे आली जाडी. लगेच म्या जाडी अ, पैसे उधाळलं तिच्यावर जाडी. तिला जाडी अ, माझ्यापाशीच नाचायला लावलं जाडी. जाडी, अ, तिला म्या गालाव चापट हाणाय लावली जाडी, स्वतःच्याच गालाव जाडी चापट हाणाय लावली जाडी. तर जानी लय भारी वाटलं जाडी. त्या नायकिनीनी पहिल्यांदाच जाडी चापट हाणलेली, लईच भारी वाटलं जाडी. सगळं पैसं जाडी, हजार रुपये होतं जाडी, ती सगळं पैसं सगळं म्या उडीवलं जाणी त्या एकाच नायकिनीव जाडी. म्हणलं पैशाचं काय जाडी, पण दिसायला पण एकच नंबर होती जाणी ती नायकीन जाडी. जाडी आजपर्यंत म्या जाडी ज्यांना ज्यांना ज्या ज्या पोरींना म्या प्रपोज केला जाणी, त्या पोरींनी मला उरपाट्या हाताची कानाखाली हाणलेली जाडी. पण जाणी त्या नायकिनीने मला लई प्रेमाने जाणी अशी चार बोट कानाखाली हाणलेली जाडी. त्यामुळं जाणी मला लईच भारी वाटलं जाडी. हजार रुपये गेलेलं सुद्धा मला जास्त काय त्या हजार रुपयाचं तळतळ वाटली नाही जाडी. जाडी एवढं त्या नायकिनीने मला प्रेमाने हाणलं होतं जाडी. पण काय पण म्हण जाडी, माझं हजार रुपये गेलं, पण जाडी मला रात्रभर जाडी घरी आल्यावर मला जाडी रात्रभर काय झोपच आली नाही जाडी. सारखी ती नायकीन मला आठवत होती जाडी. आणि तिने मला चार बोट चार बोटांनी जाडी मला हाणलेलं जाणी कानाखाली, ती पण प्रेमाने जाडी. त्याचं पण मला लय भारी वाटत होतं जाडी. रात्रभर जाडी मला काय झोप आली नाही जाडी. सारखी मला तीच नायकीन आठवायची जाडी. जाडी मला लय जाणी नायकिनींचा नाद आहे जाणी. मला लय नायकिनी बघायला आणि पैसे उडवायला जाणी लय आवडतं जाणी. मला नायकिनी बघून झाल्यावर जाणी रात्र रात्रभर दोन दोन दिवस जाणी करमत नाही. दोन दोन दिवस जाणी माझ्या ध्यानातून नायकिनी काही जात नाही जाणी.
अ, जाडी, माझ्या बड्डेला जाडी मला वाटतंय माझ्याकडून अ, पैसे कमी पडत्यान जाडी, त्यामुळं जाडी अ, कुणाकून तरी उदार पादार नाहीतर जाडी अ, व्याजाने का होईना जाडी मला वाटतंय अ, पैसे घ्यावा जाडी नायकिनीसाठी जाडी. जाडी, माझं लय दिवसापासून अ, स्वप्न होतं जाडी की माझ्या बड्डेला जाडी अ, नायकिनी आणावा जाडी. लय दिवसापासून अ, माझं जाडी अ, स्वप्न होतं जाडी आणि ती स्वप्न जाडी मी माझ्या अ, बड्डेला पूर्ण करणार जाडी. अ, जाडी, पण मी माझ्या बड्डेला जाडी अ, नाद पुराच करणार जाडी. अ, जाडी, अ, शिंदे वस्तीवरची अ, एक नायकीन आणणार जाडी आणि जाडी अ, तुझ्या चॉईसची एखादी बघ जाडी, दोघांच्या चॉईसच्या जाडी अ, चार पाच जाडी नायकिनी आणू जाडी. पण जाडी अ, नादच पुरा करू जाडी. अ, जाडी अ, जाडी, म्या बड्डेला जाडी अ, नायकिनी आणल्याव अ, सगळीजण अ, जाडी मला सगळीजण अ, नवजित्यान जाडी अ, म्हणत्यान या राजानी नायकिनीच आणल्या जाडी, डायरेक्ट बड्डेला जाडी नायकिनीच आणल्यात आणि या राजाला नायकिनीचा अ, पहिल्यापासून लय नाद असतोय जाडी. पण जाडी यांनी यंदा नादच पुरा केला जाडी. जाडी, लोक मला जाडी असं म्हणत्यान जाडी. जाडी अ, जाडी, आपल्या इथल्या म्हाताऱ्या कोताऱ्या अ, माणसांना सुद्धा अ, जाडी नायकिनीचा लय नाद आहे जाडी. माझ्याहून जास्त अ, जाडी म्हाताऱ्या माणसांना लय नायकिनींचा नाद आहे जाडी. त्यामुळं जाडी काय पण करून मला नायकिनी बड्डेला नायकिनी आडावच लागत्या जाडी. जाडी, म्या जानी बड्डेला नायकिनी आणल्याच्या नंतर जानी माझी लई छाप पडन जानी. म्हणत्यान या राजकुमारनी डायरेक्ट बड्डेला नायकिनीच आणल्या जानी. मला लोक नवजित्यान जानी. त्यामुळे जानी मी माझ्या बड्डेला नायकिनीच आणणार जानी. जानी तुला सांगतो, जीवनात प्याया खायाचा एक टाइम नाद नसावा जानी, पण जानी नायकिनीचा नाद सगळ्याला असावा जानी. जानी ही माझी गोष्ट जानी चांगली डोक्यात धर जानी. जेवणात काय म्हणतो जानी, जराशी लक्ष दे जानी. जेवणात प्याया खायाचा नाद नसावा जानी, पण जानी जीवनात नायकिनीचा नाद सगळ्यांना असावा जानी. जानी जानी मला जानी प्याया खायाचा पण नाद आहे जानी. जानी मी गांजा पण वडतो जानी. जानी आणि मला नायकिनीचा पण सगळ्यात जास्त जानी मला नाद आहे जानी. जानी सगळाच नाद जानी राजकुमारला हाय जानी. त्यामुळं म्हणतोय जानी जीवनात नायकिनीचा नाद सगळ्याला पाहिजे जानी. जानी.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के तुम्ही पोट धरून हसला असताना, कारण बघा राजकुमारला नायकिनीचा नाद आहे आणि राजकुमार बड्डेला नायकिनी आणणार आहेत. ही जरा कॉमेडी टाईप आहे आणि प बोलणं पण जरा कॉमेडी टाईप होतं. तर शंभर टक्केच तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्केच पोट धरून आणि खळखळून हसला असता. तर मित्रांनो, एखादा पॉईंट मी राजकुमारच्या आवाजात किंवा अमरीश पुरीच्या नाही तर अजय देवगणच्या यांच्या आवाजात एखादा पॉईंट कोणत्या विषयावर बनवू ती पण मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, कसं आहे, असं डोकं चलत नाही जास्त असं पॉईंट घावायला, त्यामुळं मित्रांनो कमेंट करून नक्कीच आहे ना एखादा पॉईंट मला सुचवा, मी त्याच्यावर शंभर टक्के एखादा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. तर मित्रांनो, आता राजकुमार त्याच्या स्टाईलमध्ये सांगेल, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अ, जाडी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनेलला जाडी सबस्क्राईब करून टाका जाडी. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के आजच्या व्हिडिओमध्ये खळखळून हसला असतान, त्यामुळं आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका जाडी. आणि माझ्या बड्डेला शंभर टक्के या सगळीजण, मी नायकिनी लावणार आहे जाडी. तुम्हाला तर म्या या व्हिडिओ सांगितलं. तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
तर मग मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.